तुम्ही उद्धव ठाकरेंच्या प्रति कणव व्यक्त करताय आणि राग राऊतांवर व्यक्त करताय, पण समजा
हो, हे राऊतांनीच केलं, सगळं घडवलेलं आहे. अहो राऊत, तुम्हाला सांगू का, हे संजय राऊत मी या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, त्यांनी डिनाय करावं जर मी चुकीचं म्हणत असेल तर. आम्हाला सुद्धा भडकवणारे संजय राऊतच होते. मला अयोध्येमध्ये त्यांनी सांगितलं की तुला विधान परिषद न देता काय ते सचिन अहिर यांना का देतायत याचं कारण त्यांनी मला सांगितलं, तू एकनाथ शिंदेबरोबर जाशील असा उद्धव ठाकरे यांना संशय आहे, अशा पद्धतीत त्यावेळी विधान परिषदेच्या जागा होत्या.
जे नाही, पण अशा स्थितीत,
हे संजय राऊत सांगणारे आम्हाला तेच आहेत.
अच्छा, पण आता अशा स्थितीत समजा उद्या राऊतच आले शिंदेकडे तर?
नको ते आता ती तिकडे संपवण्याचं, तिकडे शिवसेना त्यांनी संपवली, परत आमच्यामध्ये कशाला अशी माणसं पाहिजेत? ते तिकडे लागते, शरद पवारांकडे जातील, इकडे कशाला येतील? त्याला मुख्यमंत्री व्हायचंय हो. इकडे एकनाथ शिंदे साहेब आहेत, तर ते इकडे कशासाठी येतील? तिकडे सॉफ्ट टार्गेट आहे उद्धव ठाकरे त्यांना. एकनाथ शिंदे साहेब जी लढण्याची हिंमत नाही आहे त्यांच्यामध्ये, सॉफ्ट टार्गेट. ते आता एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांशी लढत नाहीये, ते उद्धव ठाकरेंशी लढत आहेत.